सुमधुरभाषिणी सुखदां वरदां मातरं वन्दे मातरं वन्दे मातरम्.
सलाम दो. जैसे थे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
विश्राम. मी आदरणीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना सप्रेम नमस्कार. आदरणीय नेतृत्व, उपस्थित सहकारी, यापूर्वी सद्भावनेचा मंत्र घेऊन आपण आपल्या राजकीय सामाजिक कर्तव्यासाठी बाहेर निघालेलो आहोत. मस्साजोग ते बीड ही पहिली आपली पदयात्रा संपन्न झाली. त्यानंतर नागपूर या ठिकाणी देखील आपला शांती मार्च झाला. नाशिक याही ठिकाणी सद्भावना शांती मार्च संपन्न झाल्यानंतर काल परळी जे अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीचं एक चित्र लोकशाहीच्या अनुषंगानं ज्या गावाचं नाव निर्माण झालं आणि जिथे आका खोक्यासारखे शब्द दुर्दैवाने जिथून निघाले आणि महाराष्ट्रातली सद्भावना ही धोक्यात आणणारा एक अपघात त्या ठिकाणी घडला, त्या ठिकाणी काल दिवसभराचा आपला सत्याग्रह परळी गावामध्ये संपन्न झाला. आज आपण दोन दिवसाची पदयात्रा आपली परभणी जिल्ह्यामध्ये संपन्न होत आहे आणि याचा हेतू जो आहे हा सौहार्दता निर्माण करणे, सद्भावना वृद्धी करणे एवढंच आहे. आपण सर्वजण दोन दिवस संविधानाला अभिप्रेत भारत घडवण्यासाठी जाऊ. गतकाळामध्ये इथे ज्या काही चुकीच्या घटना घडल्या, जे तेढ निर्माण केली, त्याचा निषेध यापूर्वीच आपण नोंदवलेला आहे. त्यातून सद्भावना वृद्धिगत व्हावी एवढाच आपल्या पदयात्रेचा हेतू आहे. सकाळी आठ किलोमीटर आपल्याला पायी चालायचं आहे आणि दुपारच्या ब्रेक नंतर तेवढंच पुन्हा चालायचं आहे. तर यामध्ये सगळ्यांनी सक्रिय सहभाग घ्यावा एवढंच बोलतो. आणि हे नृसिंहाचं मंदिर आहे. भक्त प्रल्हादाला जेव्हा अटक केली तेव्हा पकडून घेऊन गेले आणि सांगितलं की तू आता दुसरं नाव घे, नारायणाचं देवाचं नाव घेऊ नको. मात्र प्रल्हादाने देवाचा ठावा हा सोडला नाही आणि सरते शेवटी त्यांना कुठेतरी संपला जाईल प्रल्हादाला आणि दाखव तुझा देव म्हटल्यानंतर खांब्यातून नृसिंह अवतार प्रगटला. ही हा आपला आध्यात्मिक आपली कथा आहे, ही धार्मिक आपली कथा आहे. तसंच आज काँग्रेसवाले जे आहेत, आपण काँग्रेस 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 म्हणतोय आणि दुसरा रावणाचा जो छळणारा विचार आहे हा कुठेतरी पक्षांतर करा म्हणतोय, कुठेतरी आमचंच बरोबर आहे सांगतोय. आणि अशा परिस्थितीत भक्त प्रल्हादाची जी भक्ती आहे ही काँग्रेस जनांच्या आचार विचार व्यवहार आणि उच्चारातून दिसत आहे. आणि यातून नरसिंहाचा अवतार जसा झाला होता तसाच एक नरसिंह अवतार हा जरूर येईल आणि जो भाजप राक्षस रूपी आहे याच्या खलत्वाला नष्ट केल्याशिवाय राहणार नाही. हा आशीर्वाद आपण या ठिकाणी सर्वांनी घेतलाय आणि भक्त प्रल्हादासारखे आपण सर्वजण काँग्रेस आहोत जण आहोत. हा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचा मी सत्कार सन्मान करतो आणि ही जबाबदारी आपल्याला सगळ्यांना पार पाडायची आहे. जसा खांब्यातून नरसिंह अवतार झाला होता तसं येणाऱ्या काळात गावागावातून आणि बॅलेट असेल, ईव्हीएम असेल, त्यातून आता नरसिंह अवतार घेऊन यांचा कर्दनकाळ जरूर ठरेल हा संदेश आपल्याला सगळ्यांना देतो आणि सेवादलांनी आपली तुकडी पुढे घ्यावी आणि पदयात्रेला सुरुवात करावी अशी सूचना करतो.
सर्वांनी या ठिकाणी एका साईडला व्हायचंय. राष्ट्रगान झाल्यानंतर आदरणीय अध्यक्ष साहेब ध्वज या ठिकाणी हस्तांतर करतील. सेवादलाची तुकडी सर्वात अगोदर पुढे राहील आणि नंतर पाठीमागच्या आपल्या सर्वांनी शांततेत लाईनीमध्ये व्यवस्थित चालायचं आहे. ध्वज ट्रान्सफर होईपर्यंत, हस्तांतर होईपर्यंत कोणी पुढे येण्याचा प्रयत्न करू नका अशी विनंती.
राष्ट्रगान शुरू करेंगे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
आझाद हिंद
जिंदाबाद.
कौमी नारा
वंदे मातरम.
धन्यवाद. सर्वांनी शिस्तीमध्ये लाईनमध्ये सेवादलाच्या तुकडी मागे जायचं आहे, याची आपण नोंद घ्या.
महाराष्ट्र.
पाच किलोमीटर.